Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आमच्याकडं सकाळी सकाळी थोडासा पाऊस झालेला आहे. ऊन पण पडत होतं मस्त, पण आता गेलं आहे ऊन पण. आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. मस्त सगळ्यांचा चहा वगैरे झाला आहे आणि मी स्वयंपाक बनवते आत्ता. तर चला किचनमध्ये काय चालू आहे बघू. आत्या शेंगदाणे भरत आहे. हे जे फोडून आणलेले शेंगदाणे होते त्या दिवशी, <laughs> हां, आमचे लाडू संपले ना, तर आम्हाला लाडू बनवायसाठी शेंगदाणे काढून ठेवता येत त्या. आणि आज मी बनवली आहे कोबीची भाजी. हे बघा, आज बनवली कोबीची भाजी. यांना लाल मिरचीची रशीची कोबीची भाजी खायची होती. जी आम्ही हिरवी मिरचीची बनवतो ती त्यांना आवडत नाही, लाल मिरचीची खायची होती. तर आज लाल मिरचीची बनवली आहे. आणि आता भाकरी बनवायची आहे मला आणि दिदींसाठी आणि यांच्यासाठी चपात्या. ते दोघं भाकरी नाही खात. मस्त जेवण वगैरे झालं आहे आणि आम्ही आमचे जे डोहाळ्याचे व्लॉग होते, दादांचा व्लॉग, माझा व्लॉग, ते बघत होतो. खूप मोठे मोठे व्लॉग होते. एक तास तर आमचा व्लॉग बघण्यातच गेला. आणि ऊन पडतंय आता छान.
हे बघा किती जोरात पाऊस चालू आहे, नुसतं वाजतोय डायरेक्ट. आणि मी झोपलेले होते, इतका जोरात आवाज आला पावसाचा. आणि हा जो लोखंडाचा दरवाजा आहे आमचा बाहेरचा तो उघडा होता. म्हणलं आता रूममध्ये पाणी येणार. पटकन उठले. हे पण लगेच मीटिंग सोडून पळत आले दरवाजा उघडायला.
लय दिवसांनी पाऊस आला. नाही, कालच आला होता.
काल पण आला होता ना, किती जोरात आला होता काल.
हम्म. पण 4-5 दिवसाच्या गॅप नंतर आला ना पाऊस.
काल तर कसं होतं माहिती का, तिथं असं पाऊस दिसत होता. मी ब्लॉग मध्ये पण दाखवलंय.
आता पण दिसतोय ना, ते पण.
नाही तसं नाही, आपल्याकडे पाऊस नव्हता, तिथं दिसायचा. मला वाटलं म्हणलं आता मी खाली की नाही जाऊ शकत, इतका जोरात आहे. खाली गेले, इतका जोरात पाऊस आला ना, काय सांगू तुम्ही.
काय सांगावं तुम्हाला. रस काय नाही.
काय करस आणले तुला चाट मारली तुला.
अरे
याला ते कापून
ते म्हणे एवढे आंबे कशाला आणले, म्हणलं रस आहे आपले इथं उद्या.
चाट मारली तुला.
म्हणे का बरं, म्हणलं मम्मीला जाऊन विचार.
या बाई, तुम्हाला रस नाही आवडत, मग ज्याला रस आवडत त्याला रस करायला आणले, ज्यांना आवडत नाही त्यांनी कापून खायचे.
आता मला म्हणाला भूक लागली आणि आता म्हणतोय भूकच नाहीये.
कळा.
या पुरीला रस आवडत नाही, त्याला थकल्या रस नाही, मग या कापून खाते. कळलं?
रस करायला पण थकले.
काय सांग,
म्हणून म्हणतोय.
त्या म्हणशील रस करायमुळे नाही तर मग कापूनच खाल्लेले बरे. आ
नाही नाही, मला रस नाही आवडत एवढं.
ते नाही रात्री दोघी नाही खाल्ला.
करायला नाही आवडत.
नाही असं काही नाही, करते ना.
करायला आवडत.
सगळ्यांसाठी चहा टाकते. आमच्या तिघांसाठी चहा, मी, आत्या आणि दीदी आमच्यासाठी चहा. आणि यांना चहा नाही घ्यायचा, त्यांच्यासाठी ब्लॅक कॉफी. आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. आज आम्हाला बनवायची डाळ बाटी. इथं डाळ शिजवली आणि दीदी आता डाळीला फोडणी देत आहे. कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण, कढीपत्ता आणि मी इथं बट्टीचं पीठ मळलंय. आता ते थोडं भिजल, मग ते लाटून त्याच्या असे गोळे बनवायचे आणि ते शिजवून घ्यायचे वाफेवर. मग ते कापून तळून घ्यायचे मस्त. अशी त्याची पोळी लाटली का त्याच्या अशा घड्या करून असा गोल बनवायचा, मग त्याचे लेयर्स तयार होते.
असंच.
हां.
2 दिन से मैं ट्रैवल कर रहा हूँ. आज भी मेरा एक ट्रैवल ही था. मैं बस ब्रश कर रहा था और देख रहा था भाई लोग आ रहे हैं.
आमचं रोजचं रुटीन फिरणं आणि त्याच्यानंतर बाळाकडे जाणं. हे बघा, सगळे वॉकिंग करताय, कोणी तिकडं चालले, कोणी इकडे येते. <laughs> मी इकडं चालले, आता आत्या परत फिरून इकडे येतील. हे बा, बाळाचं नख काढायला घेतलेलं आहे.
खाली काढा बाळाची.
डेमो देता ये नख कसं काढायचं.
सुनट्या, त्याच्यावर काहीतरी हे वाटतं.
म्हणजे ते फक्त घासून निघत का?
घासून म्हणजे ते लाकडं कापायचं मशीन कसं राहतं, त्याचं कुट्टा गळतो तसंच आहे.
ये बाय,
थोडं खरबुडं घे ना सुनत्या तू थोडं.
ते तर ते चमकीचं घे.
एक नंबरचा, एक नंबरचा.
ये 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 ये.
हे हा, हे पाय बरं लावून.
जास्त आहे का?
अय पर
मला वाटलं डायरेक्ट नख निघत काय
नाही ग, नको. ए, हे लावून पाय बरं जास्त खरबुड सुनटी.
आपल्या नेल कटर सारखं.
एवढे नका काढता काढता ते उतरून जाईल निवर.
हो, बाद झालं. डेमो द्यायचा होता फक्त.
अरे ये जोडून पाय.
झाला डेमो? ये बाय, नख पाय माकच दिसतंय ते, हात लावून पाय.
खरबुड वाटत.
वाटत पण नाही असं काढलेलं आहे ते, एकदम मऊ मऊ होतं.
हा,
हा,
वाटत आहे.
हे काय
पण ते हे जास्तच आहे ग.
नाही ग.
हे पॉलिशिंगसाठी हे ढवळं.
बघू.
हा, गोल असं सेप ते खरबुड झाल्यावर असं हे होतं ना ते.
हे जे आहे ना, हे 12 मंथ ओल्ड बेबीसाठी.
म्हणजे बेबीच्या एजनुसार आहे का ते?
एजनुसार आहे ते. आत्ता हे जे लावलेलं आहे, 0 to 3 मंथपर्यंत हे वापरायचं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर 4 to 11 मंथपर्यंत हे वापरायचं आणि 12 मंथच्या नंतर हे वापरायचं.
हम्म.
आणि हे जे आहे ना, हे वरून पॉलिश द्यायला आहे असं.
हम्म. हम्म. हा का?
इथं पॉलिश द्यायला आहे.
खरबुड होतं ना ते.
आणि हे जे ढवळं आहे ना, हे तुझं नखाचं आता समजा असे
हम्म.
हम्म.
काढल्यावर आपलं कसं शार्प राहतं, ते शार्पनेस कमी करायला करताय असं पॉलिश द्यायला.
हां
हम्म.
हां हां.
बरं ना, आमच्या नाकाला शिकवू देऊ.
बाई, चांगलं.
भाई, या बर्फीला आत्तापासूनच एवढं आहे.
तेच ना बाई.
तुम्हाला काय काय होतं कोणा कोणाला?
आम्हाला काय, आम्हाला नीलकटरचा आत्ता माहीत झालं नाही तर ते बिलेटच्या पानानं काढीत होतो पहिले.
आधी दाताने काढायच्या आई.
हा, बाळाची आई आधी दातानी.
बाळाची आई आहे ना, दाताने काढायची.
त्याच्यावर नाही पण किंमत दे.
तू लय नाद लावून देशील बरं तिला, आतापासूनच हे लावून दिलं.
हे तिच्या पप्पांनी घेतलं.
हे बघा असं पॅकिंग असतं आणि हे सगळे एजनुसार नख.
It's all about marketing.
थांब ना, अमेझॉनवर असं ना.
तो मोठा आहे ना, एखादं नका असलं तो काढून पाहिजे.
बरोबर हिच्यापर्यंत पोहोचवलं.
नका बाई, मी मोठे केले ते काढायचे.
या कंपनीवाले हिच्या फीडमध्ये पोहोचले फक्त इंस्टाग्रामला, बरोबर घरी आला.
ते पप्पाकडून येऊ नाही तर मम्मीकडून येऊ, पण आलं.
अरे थांब, आपण अमेझॉनला चेक करू.
हे आता माझं
बेबी टाका एक नंबर.
येतो का?
नेल काढून बघते.
मी म्हणलं एवढं टाईप करूच तरी येईन लगेच.
आलं का?
हो
हे निघू राहिले यांचं लई.
चांगलं भुरभुर वाजलं.
तबाय तबाय.
नाही त्यांनी 12 मंथचं लावेली. हो नका.
तिनं मेहनतीनं वाढवले आणि तुमचं चाललंय.
काहीच उडा ना ते उसक सुद्धा.
अरे किती शार्प झालं पाय ना ताई.
मग हा
आहो हा ताई निघालं.
दे तो काढून दाखवतो तावा तुला कळल.
हे बा हे बा हे बा
मान आहे ना, वाढेलच नाही ना कुठे.
दाखव.
हे बा टोचत नाही.
हे बाय हे बाय,
सगळे ट्राय करते मस्त.
पाहिलं पडलं खड्डा.
हा हा पडलं पडलं.
हे काय ते जास्त शार्प आहे हो याचं, हे ते त्याचं कटर.
काय त्याला आकार पण पाहिजे काय भारी आद्या इथं.
माणूस देणार आहे ना हो.
म्हणजे मशीन जर बोत्र वाजला असतं काय केलं असतं?
ए ए, अरे भारी बिझनेस आहे हा
माणसं नाही ना धार पडली.
भारी खरंच ना.
मॅनिक्युअर पेडिक्युअरचा.
घेते का एक मशीन?
पण आकार बघा असा गोल भेटत नाही त्या.
फक्त पेशन्स नाही माहीत तेवढे, माहीत फक्त तेवढे पेशन्स नाही.
एक मशीन घेते का?
ओ हे झालं, याला हे करा.
घर बसल्या दोन बाय आहे तुम्हाला.
द्या पॉलिश करून देतो द्या.
गुतंती बरं का असं काही कपडे त्याचे.
हा माझं बी केलं तुम्ही,
किती रुपये झाले ते बी सांगा.
ते काय मिळणार नाही आत्ताच.
अरे सुनील दादा, हा बाई तस
हे पाय ना, कातड्याला लावलं ना ते काय नाही, ते त्याच्यामुळं तर त्यांनी मशीन बनवलं ना.
नाही नाही ते नख कडक आहे ना, तसं कातड मऊ आहे ना.
आपल्याला भीती काय वाटत नख काढताना
मी सगळे ट्राय करून पाहिले, नेल पेंट सुद्धा.
मग लहान बाळाला काहून बोलवलं?
बाळाचे
बाळाच्या हातात, लहान बाळाच्या हातात काही
गेले का
हा
गोष्ट द्या आणि तिचा काही केलं नाही, बाळांसारे उद्योग करून पाहिले.
हा. अगं पण तो हे वाकडाच वाढवलं आणि हे थोडं टोक कापूनच घेऊन तेच वाढलं.
तुला तैला नाही का तो नख संपवायचा.
हे बघ मी सगळे यूज करून पाहिले.
नाही नख नाही संपवायचं.
नेल पेंट सुद्धा निघते त्यांनी. आता इथे नेल पेंट काढायला यावं लागेल, रिमूव्हर घेण्यापेक्षा हे चांगले.
नेल पेंट बघू अशी.
हे बघ
त्यांनी ते काही ताई काबर दिलंय माहिती का, आपल्याला नख काढताना भीती वाटत ना बाळाचं कातडं लागेल, मग ते
आणि हे बघ.
म्हणूनच.
कातड्याला टच झालं का काही नाही होत त्यांनी कातड्याने.
हम्म.
बर बर डॉक्टर साहेब.
मऊ मऊ वाटते ना बर.
हम्म.
चला, युजफुल प्रोडक्ट आहे, तुम्ही पण घ्या.
इकडं पाहिलं का केस वाळवायचं.
याची लिंक टाकून देतो डिस्क्रिप्शन मध्ये, घ्या तुम्ही बी. आणि जी मजा आम्ही घेतली ती तुम्ही बी घ्या.
<laughs> लय माझी येते.
लय मजा.
<laughs>
शेल संपूस तर लय मजा.
बाळापेक्षा आपल्यालाच लय माझी येते.
आम्ही दोघांनी तर भरपूर मजा घेतली.
घेऊन टाका एवढं.
इकडं पा केस वाळवायची ही पाहिजे टेक्निक.
शेल संपूस तर लय मजा.
ही पिशवी कमरेसाठी.
हा एक पिशवी घ्यायची, तिची पण लिंक टाकून देतो.
तिला ते गाणं नाही का, काय होतीस तू काय झालीस तू.
काय झाली
झाली.
काय साठी आणली होती, काय साठी वापरून राहिली?
फुल भरून घ्यायची होती ती गुढी.
अगं फुलझडी घेतली ना तू.
गरम ला आहे का?
तिच्या हाता लोक जाऊच तर नाही का त्याची सेल उतरून जाणार आहे. आता गणू भाऊ आला, त्याला करून दाखवू राहिले.
ये बघ, मी केलं.